श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा मेला akshaytrutiya आहे. akshaytrutiya हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो, म्हणूनच या दिवशी शुभ कार्य केले जातात. पण या दिवशी आपल्याकडून जर काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून चुका होतात. आपण उपाय आणि सेवा तर करत असतो, पण आपल्याला पाहिजे तसं त्याचं फळ हे मिळत नाही आणि आपल्याला देखील कळत नाही की आपण उपाय पण केले आणि सेवा पण केली तरी पण आपल्याला त्याचे फळ हे मिळाले नाही. तर कदाचित तुमच्याकडून या चुका देखील होत असतील. त्यामुळे तुम्ही जे काही उपाय करतात व जी काही सेवा करतात त्याचे फळ हे तुम्हाला मिळत नाही. तर या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या, तसेच या दिवशी कोणत्या चुका चुकूनही करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. आता akshaytrutiya म्हणजे भरपूर ठिकाणी कार्यक्रम देखील असतात. मग कुणाची कलश पूजा असते किंवा कोणी नवीन गाडी खरेदी करतं तर कुणाच्या दुकानाचं उद्घाटन असतं आणि अशा कार्यक्रमांसाठी आपण देखील जात असतो. तर आपण जात असताना आपल्याला काही वस्तू या चुकूनही द्यायच्या नाही. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण जर फ्रेम नेत असताल तर त्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची फ्रेम ही कुणालाही द्यायची नाही. अगदी तुमची सख्खी बहीण असली तरी पण तिला आपण माता लक्ष्मीची फ्रेम गिफ्टमध्ये द्यायची नाही. आपण विचार करतो की चांदीची मूर्ती द्यावी, चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती द्यावी किंवा कुबेर मूर्ती द्यावी, तर असे चुकूनही करायचे नाही. असे केले तर तुमच्या घरातील लक्ष्मी ही निघून जात असते. त्यामुळे या मूर्त्या देखील तुम्ही कुणालाही द्यायच्या नाही, कारण की हा अत्यंत शुभ योग आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि जर अशा वस्तू कुणाला दिल्या तर माता लक्ष्मी ही तुमच्या घरातून निघून जाईल. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तसेच जे पूजेचं साहित्य असतं मग त्यामध्ये कलश असेल, गडवा असेल किंवा दुसरी कोणतीही पूजेची सामग्री असेल ती देखील आपल्याला या दिवशी कुणालाही द्यायची नाही, कारण की akshaytrutiya हा खूप शुभ मुहूर्त मानला जातो. मग देवासंबंधित ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्ही दुसऱ्या कोणालाही गिफ्ट द्यायच्या नाही किंवा तुमच्या शेजाऱ्याने कुणीही पाच मिनिटासाठी जरी त्या वस्तू मागितल्या तरी पण आपल्याला त्या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. मग जर तुम्ही कुठे कार्यक्रमासाठी जात असाल तर तुम्ही कपडे नेऊ शकता, पण या वस्तू न्यायच्या नाही किंवा दुसरी कोणतीही वस्तू न्या. तसेच अशा काही फोटो फ्रेम असतात की ज्यामुळे पैसा हा आकर्षित होत असतो, माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे येत असते.
तर अशा फ्रेम देखील तुम्ही कुणालाही द्यायच्या नाही. जो सात घोड्यांचा फोटो असतो तो देखील आपल्याला या दिवशी कुणालाही द्यायचा नाही. तसेच या दिवशी जर आपल्या इथे कुणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपल्याला तसेच जाऊ द्यायचे नाही, पण त्या व्यक्तीला आपल्या घरातील काही वस्तू देखील द्यायच्या नाही. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडू. झाडू हा माता लक्ष्मी स्वरूप असतो. जर आपण झाडू कुणाला पाच मिनिटांसाठी जरी दिला तरी पण माता लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो. त्यामुळे झाडू आपल्याला कुणालाही द्यायचा नाही. तसेच ज्या काही वस्तू तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्वरूप आहे, मग तांदूळ असेल, साखर असेल किंवा मीठ असेल, या वस्तू देखील तुम्हाला कुणालाही द्यायच्या नाही. तसेच दूध आणि दही देखील तुम्ही या दिवशी कुणालाही देऊ नका. अगदी सायंकाळच्या वेळी तर आपण या वस्तू कुणालाही देत नसतो, पण आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभर आणि संध्याकाळी देखील या वस्तू तुम्ही देऊ नका. तसेच जर या दिवशी दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपल्याला तसेच पाठवायचे नाही. त्या व्यक्तीला तुम्ही अन्नदान करा. मग तुम्ही अगदी एक ग्लास भरून पाणी दिले तरी पण त्या व्यक्तीसाठी खूप काही आहे, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्वजांची देखील सेवा केली जाते. यामुळे या दिवशी जर आपल्या दाराजवळ कुत्रा, गाय, मांजर हे प्राणी आले तर त्यांना देखील हकलून लावायचे नाही किंवा त्यांच्यावरती काठी देखील उचलायची नाही. उलट त्या मुक्या जनावरांना तुम्ही काहीतरी खायला द्यायचे आहे. मग गोमाता जर तुमच्या दाराजवळ आली तर साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरी आली आहे असे समजा. आपण एक चपाती बनवायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, आपला गुरुग्रह हा बळकट करत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद ही प्रिय आहे, त्यामुळे त्यावरती थोडीशी हळद टाकायची आहे. या चपातीचा रोल बनवायचा आहे आणि तुम्हाला ही चपाती गोमातेला खाऊ घालायची आहे. अशा प्रकारची चपाती जर तुम्ही या दिवशी गोमातेला खाऊ घातली तर तुम्हाला कित्येक पटीने पुण्य मिळेल आणि तुम्हाला माता लक्ष्मीचा तसेच तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद देखील मिळेल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई असते, पैशांच्या समस्या असतात, तर या समस्या देखील दूर होतील. उलट या दिवशी जर तुमच्या दाराजवळ गोमाता आली नाही, अगदी तुम्हाला गोशाळेत जायची वेळ आली तरी पण तुम्ही तिथे जाऊ शकता आणि तिथे तुम्ही गोमातेला अशा प्रकारची चपाती खाऊ घालू शकता. प्रथम गोमातेच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही अशी चपाती गोमातेला खायला द्यायची आहे. शक्यतो तरी हातातून चपाती खायला द्यावी. जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला असे करणे शक्य नसेल तर गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात फिरवायचा आहे.
आणि गोमातेकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे. बघा, लवकरच तुमची इच्छा मनोकामना तर पूर्ण होईलच, पण तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे ते देखील दूर होतील. तसेच या दिवशी आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपण जेव्हा पूजा सेवा करत असतो तेव्हा आपण काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाही. अगदी तुमच्या घरातील लहान मुलांना देखील या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाही, कारण की काळा रंग हा भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे शोषून घेत असतो आणि जर आपण असे काळे कपडे घालून पूजा सेवा केली तर ती सेवा देखील आपली फलदायी ही ठरत नाही. तसेच आपण जेव्हा पूजा सेवा करत असतो तेव्हा आपण आसन खाली घेऊन मगच पूजा ही करायची आहे. तसेच आपण काळ्या रंगाच्या बांगड्या किंवा काळ्या रंगाची टिकली देखील आपण या दिवशी लावायची नाही, कारण आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या गोष्टी विसरून जातो. पण मग आपण पूजा करताना जर आपल्याजवळ या गोष्टी असतील तर आपली पूजा ही सफल ठरत नाही. उलट तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र घालून पूजा करा, तुमची सेवा ही नक्कीच फलदायी ठरेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.